सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू बालकोटी. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये जगन्नाथपुरीचा तो वैभवशाली इतिहास आपण ऐकत आहोत, वैभवशाली परंपरा आपण ऐकत आहोत आणि वर्तमानामध्ये ते संपूर्ण वैभव आपण बघणार आहोत, अनुभवणार आहोत. आणि रथसप्तमी म्हणजे की ज्यावेळेला रथ यात्रा असेल त्या रथयात्रेच्या दिवशी त्या जगन्नाथपुरीच्या रथाच्या यात्रेमध्ये, त्या रथयात्रेमध्ये आपण सगळे सामावणार आहोत, आपण सगळे जाणार आहोत. हे सगळं दृश्य आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि जगन्नाथपुरीबद्दल जेवढी काही माहिती तुम्हाला द्यायला पाहिजे तेवढी सगळी माहिती पण आपण या एपिसोडच्या माध्यमातून घेत आहोत. आणि मग कृष्णधाम यात्रेमध्ये हे संपूर्ण म्हणजे की यात्रा करत असताना आता पुढच्या कृष्णधामाला आपण जायला तयार झालेलो आहोत. आणि पुढचं कृष्णधाम म्हणजे की तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं आणि माझ्याही आवडीचं, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आवडीचं जे आहे, जे तुम्हालाही तिथे जायला आवडतं आणि मलाही जायला आवडतं, ते म्हणजे पंढरपूर. त्या पंढरपुरामध्ये आपण जाणार आहोत. कृष्णधाम यात्रेमधलं बोलबोलता सत्संगाच्या माध्यमातून करत असताना 10व्या कृष्णधाम यात्रेवरती आपण पोचलेलो आहोत. 10व्या कृष्णधामाला आपण पोचणार आहोत आणि 10वं कृष्णधाम कुठलं असेल तर ते पंढरपूर आहे. पंढरपुरामध्ये आपण जाणार आहोत. आणि पंढरपुरामध्ये जात असताना पंढरपुरामध्ये वर्तमानामध्ये आपण नक्की काय करतो आणि पंढरपुरामध्ये देव कसे आले, म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांचं पांडुरंग स्वरूपामध्ये तिथे आगमन कसं झालं आणि त्या आगमनानंतर मग या पंढरपुरामध्ये देवांचं काही काही म्हणजे की पूर्णपणे कथा आहेत किंवा देवांनी काही काही पराक्रम केलेले आहेत किंवा देवांनी भक्तांवर कशी कृपा केलेली आहे ते सगळं आपण त्याच्यामध्ये ऐकणार आहोत. ते धाम आपण पूर्णपणे समजावून घेणार आहोत. मग चला कृष्णधाम यात्रेमध्ये आपण आज पंढरपूरला जाऊया. पंढरपूरला गेल्यानंतर पंढरपुराच्या त्या वाळवंटामध्ये गेल्याशिवाय आपल्याला श्रीकृष्ण परमात्मा भगवान आपल्याला मिळणारच नाहीत, म्हणजे की भेटणारच नाहीत. कारण त्या वाळवंटामध्ये आपण ज्यावेळेला जाऊ त्यावेळेला वाळवंटामध्ये गेल्यानंतर देव सर्वप्रथम तिथे अवतरलेत, सर्वप्रथम देव तिथे आलेत. आता पुरातन भागामध्ये जसं आहे की तसं त्या ठिकाणी वाहणारी जी नदी आहे तिला चंद्रभागा असं म्हणतात, म्हणजे भीमा नावाची नदी आहे आणि ती पूर्णपणे चंद्रकोरीसारखी वाहत आहे. तिचा जो शेप आहे, तिचा जो आकार झालेला आहे तो पूर्णपणे चंद्रकोरीसारखा झालेला आहे आणि चंद्रकोरीसारखा आकार असल्यामुळे चंद्रभागा या नावाने तिथे नदी आहे. आणि त्या चंद्रभागे नदीच्या तीरावरती त्या ठिकाणी पुंडलिक नावाचा भक्त राहत होता आणि पुंडलिक हा आपल्या आईवडिलांची सेवा करत होता, परंतु हृदयाने तो पूर्णपणे श्रीकृष्ण परमात्माशी एकरूप झालेला होता, देवाशी एकरूप झालेला होता आणि देवाच्या अखंड भजनामध्ये तो होता.
आणि मग त्या देवाचं अखंड भजन करत असताना देव आपल्या बरोबरच आहे तो साक्षीभाव मानून आईवडिलांची सेवा पूर्णपणे करत होता. ही सेवा करत असताना इतकी काही सेवा एकरूप झाली की देवाला आता तहान लागली की आता भक्तापर्यंत पोचायला पाहिजे. आणि भक्तापर्यंत पोचायची ज्यावेळेला देवाला तहान लागते त्यावेळेला देव साक्षात प्रगट होतो. आणि प्रगट होत असताना मार्गशीर्षाचा तो महिना होता आणि त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये देव विष्णू पदावरती आले. म्हणजे गोपाळपूर आत्ताचं विद्यमान याच्यामध्ये त्या गोपाळपुरामध्ये देव आले आणि देवांनी पहिलं चरण त्या ठिकाणी ठेवलं. पहिलं चरण त्या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या ठिकाणी विष्णुपद निर्माण झालं. त्या ठिकाणचं पहिलं स्थान येतं ते विष्णुपद. ते विष्णुपदावरती देव आले आणि विष्णुपदावरती त्या म्हणजे की पूर्णपणे देव स्थिरावले. आणि तिथे आल्यानंतर नारद देवांच्या बरोबर आलेले होते. त्यामुळे नारद तिथे आल्याच्या नंतर नारद म्हणले की आता इथे काय? तर म्हणले मी भक्ताला भेटायला जाणार आहे. म्हणले कधी येणार आहे? ते म्हणले नाही ते सांगू शकत नाही, खूप सारा कालावधी पण त्याच्यामध्ये लागू शकतो आणि तो जसं म्हणेल त्याप्रमाणे पुढे वागणार आहे. मग नारद म्हणले की तुम्ही पुढे निघा देवा, मी साधनेमध्ये इथेच थांबतो. म्हणून नारद चंद्रभागेमध्ये उभे राहिले आणि चंद्रभागेमध्ये स्नान करत राहिले. आज सुद्धा आम्ही ज्यावेळेला गोपाळपूरला जातो त्यावेळेला विष्णुपदावरती जात असताना पहिला आम्हाला नारदाचं स्थान लागतं. नारदांचं हे मंदिर आहे, जे मंदिर पूर्णपणे चंद्रभागा नदीमध्ये आहे, चंद्रभागेमध्ये ते मंदिर आहे. आणि खरोखरी बोटीने त्या मंदिरामध्ये जावं लागतं. म्हणजे की जाताना जसं आपण पंढरपूरहून गोपाळपुराकडे निघतो, म्हणजे ही भूमी त्यावेळेला एकच होती, परंतु आता भूमीमध्ये दोन भाग म्हणण्यापेक्षा दोन गावं निर्माण झालेली आहेत. एक पंढरपूर आहे आणि पंढरपूरच्या वेशीवरतीच गोपाळपूर वसलेलं आहे. त्या गोपाळपुरामध्ये ज्यावेळेला आपण बोटीने जातो, म्हणजे वाळवंटामध्ये बोट करावी आणि बोटीमध्ये बसावं आणि जय जय राम कृष्ण हरीच्या नामघोषामध्ये त्या चंद्रभागेमधनं पूर्णपणे ती यात्रा गोपाळपूरला न्यावी आणि त्या गोपाळपुरामध्ये आपण जावं. ज्यावेळेला आपण त्या गोपाळपुरामध्ये जातो त्यावेळेला पूर्णपणे ती नारदाची जागा जी आहे, नारदाचं जे मंदिर आहे ते मंदिर आपल्याला लागतं. त्या ठिकाणी बोटी आवर्जून थांबवल्या जातात आणि त्या ठिकाणी पूर्णपणे नारदाचं स्तवन केलं जातं, नारदांना त्या ठिकाणी नमन केलं जातं. आणि नारदांचं दर्शन घेतल्यानंतर मग पुढे गोपाळपुरामध्ये आगमन होतं आणि मग आपल्याला विष्णुपदाचं दर्शन होतं. बघा परंपरा किती सुंदर आहे की ज्यावेळेला आपण शिवाच्या दर्शनाला जातो तर आपण पहिले नंदीला नमस्कार करतो, का तर नंदीची ती कृपा आहे, नंदी त्यांना इथे घेऊन आलाय, ती भावना आपली त्या नंदीच्या प्रती असते. आणि खरंच तो किती भाग्यवान आहे की देवांना त्याचा सहवास लाभत होता, देवांना तो प्रिय होता, अखंड तो देवांच्या बरोबर होता. त्यामुळे नंदीचा तो आपण सन्मान करतो आणि मग आतमध्ये जाऊन आपण शिवाचं दर्शन घेतो, मग आपण पार्वतीचं दर्शन घेतो. आणि सेम परंपरामध्ये तुम्ही बघाल तर आपण विष्णू परंपरेमध्ये आलो तरी विष्णू पदावरती जायच्या अगोदर, विष्णू पदाचं दर्शन घ्यायच्या अगोदर आपल्याला नारदाचं दर्शन घ्यावं लागतं. आणि आपण पहिले नारदांचं दर्शन घेतो, का तर खरोखरी नारद तेवढे प्रिय होते. नारदांनी देवाच्या हृदयामध्ये ते स्थान निर्माण केलेलं होतं आणि पंढरपुरामध्ये देव आले तेव्हा सुद्धा नारद त्यांच्या बरोबरती होते. म्हणजे ज्यावेळेला एखाद्या भक्ताकरता देव धावून येतो त्यावेळेला सुद्धा नारद बरोबर असतात. तर नारदांचा तो सन्मान आहे, त्यांच्या तपश्चर्याचा तो सन्मान आहे की सर्वप्रथम आपण नारदांना भेटलं जातं. इथे एक सुंदर आख्यायिका आहे. म्हणजे पंढरपुरामध्ये किंवा वैष्णवांमध्ये ज्यावेळेला लग्न जमतं, आता भूभागाप्रमाणे पंढरपूर आणि पंढरपूर पंचक्रोशीमध्ये जी जी लग्न ठरतात तर लग्नाची पत्रिका, जसं आपल्याकडे आपण ज्यावेळेला लग्न जमवतो आणि लग्नाची पत्रिका ठेवायची असते त्यावेळेला पहिला मान गावदेवीचा येतो की आपलं जे गावदैवत आहे, गावदेवी आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पहिली पत्रिका ठेवतो की बा तुमच्या कृपा आशीर्वादाने आमच्या घरामध्ये असं असं मंगल कार्य आहे आणि तुम्ही लग्नाला उपस्थित राहावं आणि संपूर्णपणे कार्य पार पाडावं, अशी आपण गावदेवीला पत्रिका ठेवतो. आणि दुसरी पत्रिका मग आपण आपल्या कुलदेवतेला नेऊन ठेवतो, कुलदेवतेच्या ठिकाणी जातो, तिला आपण तशाच प्रकारे आवाहन करतो. पंढरपुरामध्ये आणि पंचक्रोशीमध्ये मात्र वेगळा इतिहास आहे. तिथे लग्न जमल्यानंतर पहिली पत्रिका जी आहे ती नारदाला ठेवली जाते आणि नारदाला येऊन त्या ठिकाणी पत्रिका देऊन त्यांना सन्मानित केलं जातं की सर्वात पहिली पत्रिका तुम्हाला ठेवलेली आहे, लग्नामध्ये कुठलंही विघ्न यायला नको, लग्नामध्ये कुठलंही इकडे तिकडे व्हायला नको. का तर लग्नामध्ये असं असतं की जे बाकीची मंडळी असतात म्हणजे की नवरा बायको दोघं जण एकमेकाला राजी असतात, परंतु बाकीचे लोक राजी नसल्यामुळे कितीतरी लग्न मोडतात किंवा कितीतरी लग्नामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स निर्माण होतात. तर असं कुठलेही प्रॉब्लेम्स यायला नको, अशी कुठल्याही प्रकारची त्या लग्नामध्ये काही म्हणजे की अमंगल व्हायला नको आणि ते सगळं लग्न निर्विघ्नपणे पार पडू दे, कुठलं विघ्न त्याच्यामध्ये यायला नको, कुठल्याही कारणाने ते लग्न तुटायला नको, बिघडायला नको. तर या कारणांनी नारदाला त्या ठिकाणी पत्रिका ठेवतात आणि पत्रिका ठेवून नारदालाही विनंती केली जाते की पहिला मान तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही लग्नाला तर याच, पण निर्विघ्नपणे कार्य पार पाडण्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे. तर पंचक्रोशीमध्ये हा नियम आहे की आजसुद्धा नारदाला पत्रिका ठेवली जाते. वर्तमानामध्ये आपण ज्यावेळेला पंढरपुरात चाललोय तर पंढरपूर तुम्हाला माहिती असायला पाहिजे, ते नारदाचं मंदिर ज्यावेळेला तुम्हाला लागेल त्यावेळेला ती भावना तुम्हाला कळायला पाहिजे की पहिलं आपण नारदाचं दर्शन का घेतो, त्याच्याकरता हा संपूर्ण प्रपंच मी तुम्हाला सांगत आहे. मग तिथून आपण विष्णुपदावरती जाऊ आणि विष्णुपदावरती विष्णूंचं दर्शन आपल्याला साक्षात स्वरूपामध्ये होतं. पंढरपुरामध्ये गेल्यानंतर तो ज्ञानबा तुकारामचा उसळलेला पूर्णपणे वैष्णवांचा मेळावा आणि सुंदर असं परंपरा की वारकरी संप्रदायाची परंपरा आहे की एका एका लागतील पायरे, म्हणजे कोणी आपल्यापेक्षा मोठा असेल आपण त्यांच्या पाया पडतो, ते आपल्याहून मोठे आहेत म्हणून, पण आपल्यामध्ये सुद्धा हरी आहे म्हणून ती 70 वर्षाची असो, 60 वर्षाची व्यक्ती असो, ती आपल्यासुद्धा पाया पडते. ही वैष्णवांची सुंदर परंपरा आहे आणि वैष्णवी परंपरा खरोखरी सगळीकडे आत्मसात करण्यासारखी आहे. विनयाचा भाव त्या ठिकाणी आहे. अनेक संतांची ती पूर्णपणे भूमी आहे की प्रत्येक संतांना संतांचं कर्म असं काय नव्हतं, कारण संतांचं प्रत्येक ठिकाणी गेलं तर अवघी विश्वची माझे घर या संकल्पनेचे संत आहेत आणि हे सगळे संत आपली नगरी कुठली मानतात तर ती पंढरपूर मानतात, म्हणून त्या पंढरपूरचं महत्त्व आहे. आणि तिथे पुंडलिक नावाचा भक्त आहे जो पुंडलिक देवाची पूर्णपणे हृदयाने एकरूप झालेला आहे आणि आई वडिलांची सेवा करतोय. किती सुंदर रूप देवाने दाखवून दिलंय बघा की प्रथम आपण म्हणतो की सर्वात पहिले माझे गुरु कोण असतील तर माझे आई आणि वडील आहेत, सर्वात माझं पहिलं दैवत कोण असेल तर माझे आई आणि वडील आहेत.
का तर त्यांनी मला या भूतलावरती आणलं, त्यांनी मला जन्माला घातलं आणि त्यांनी मला ही संपूर्ण सृष्टी दाखवली. या सृष्टीचा उपभोग घेण्याकरता, यातल्या प्रत्येक गोष्ट वापर करण्याकरता जे आवश्यक ज्ञान आहे ते ज्ञान मला त्यांनी दिलं आणि ते ज्ञान मला त्यांनी दिलं म्हणून मी आता ही सगळी प्रगती करतोय. तेव्हा कुठेतरी त्या प्रगती करत असताना त्यांच्या तत्वाशी एकरूप राहणं, त्यांची पूर्णपणे सेवा करणं, या सेवाभावामध्ये पुंडलिक आहे. आणि आपण वाळवंटामध्ये जाऊ तर वाळवंटामध्येच पुंडलिकाचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी तो पूर्णपणे सेवा करत होता. आणि देव आज मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेत, विष्णुपदावरती देवांचं अवतरण झालेलं आहे आणि देव आता भक्ताला भेटण्याकरता निघालेत आणि देव त्या ठिकाणी येतात. लगबगीने रुक्मिणी माता सुद्धा त्यांच्या पाठीमागे येते की देव नक्की चाललेत कुणाकडे, देव नक्की देवांच्या मनामध्ये काय आहे, देव कुठे चाललेत, किती वेळ राहणार आहेत, याचा तपशील घेत मागे आली आहे. आणि गोपाळपुरामधनं देव पंढरपुराकडे यायला निघालेत, म्हणजे जिथे प्रगट झाले तिथून पुढे यायला निघालेत. लगबगीने रुक्मिणी सुद्धा त्यांच्या पाठीमागे आली आहे आणि देव सतत येऊन कुठे थांबलेत तर चंद्रभागेच्या तीरावरती जिथे पुंडलिका आहे, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा, अशी पूर्णपणे आपण पांडुरंगाच्या आरतीमध्ये जी ओवी म्हणतो किंवा पांडुरंगाची आरती म्हणत असताना आपण त्याच्यामध्ये जे गातो त्याप्रमाणे पुंडलिक हा पूर्णपणे तटावरती बसलेला होता आणि तटावरती आईवडिलांची सेवा करत असताना तिथेच त्याच्या घरामध्ये, त्याच्या दारामध्ये पांडुरंग प्रगट झाला आणि देव म्हणला, अरे पुंडलिका, किती माझं भजन करशील, किती माझी आठवण काढशील, हवं मी प्रगट झालोय तुझ्या पुढे, ये आता लगबगीने माझं दर्शन घे आणि सांग तुला काय पाहिजे ते. त्यावेळेला पुंडलिक म्हणला की देवा तू आलायस खरा आणि तू मला भेटायला आलायस तर आता थोडा वेळ थांब, कारण आता माझ्या आईवडिलांची सेवा चालू आहे, मला सर्वात पहिले त्यांची सेवा करायला पाहिजे, त्यांना आंघोळ घालायला पाहिजे, त्यांना पूर्णपणे आवरून त्यांना ठेवून दिलं की माझ्या कार्यातून मोकळा होईन आणि त्यावेळेला पूर्णपणे तुझ्याकडे लक्ष देईन, तोवर तू इथे थांब. त्यावेळेला पुंडलिकाला देव म्हणला की अरे मी थांबू कसा, म्हणजे थांबण्याकरता जसं आहे की आपण सगळे या पृथ्वीवरती चालत येऊ, पण तू देव चालत येत असताना देवांमध्ये आणि पृथ्वीमध्ये पूर्णपणे गॅप आहे, म्हणजे तर मी चालू कसा, म्हणजे मी इथे प्रगट झालो तर एका दगडावरती प्रगट झालोय, म्हणजे त्याच्यावर उभा राहिलोय आणि तिकडनं मी पुढे निघून आलोय, तर आता मला उभं राहण्याकरता, तुझी वाट बघण्याकरता काहीतरी मला दे. त्याला पुंडलिकाच्या हातामध्ये वीट होती, ती वीट त्यांनी त्या ठिकाणी भिरकावून दिली आणि ती वीट घेऊन त्या विटेवरती युगे 28 विटेवरी उभा, पुढे देव त्या ठिकाणी विटेवर उभा राहिला. 28 युग देव आता विटेवरती उभा राहणार आहे फक्त पुंडलिकाकरता. तर भक्तांकरता धावत येणारा देव, भक्तांकरता धावत येणारा कृष्ण आणि कृष्णधाम यात्रेमधलं ते पंढरपूर, अशी त्या पंढरपुराची ओळख आहे. आणि पंढरपूरला जे श्रीकृष्ण म्हणजे परब्रह्म चैतन्य हे ज्या ठिकाणी आहे, पंढरपुरामध्ये आहे, त्या पंढरपुरामध्ये तो त्या ठिकाणी प्रगट झाला आणि विटेवरतीच त्या ठिकाणी उभा राहिला. विटेवरती त्या ठिकाणी उभा राहिल्यानंतर आपल्या आईवडिलांची सेवा झाल्यानंतर पुंडलिक त्या ठिकाणी गेले आणि पुंडलिकांनी देवाला विनंती केली की आता नुसता आलायस असाच नुसता राहू नकोस, तर माझ्याबरोबरच राहा, साक्षी भावाने माझ्याबरोबर राहा आणि मला प्रत्येक वेळेला मार्गदर्शन करत राहा आणि माझ्याकडनं तुझी भक्ती करून घे.
आणि देवाने त्याचं हे सगळं म्हणणं ऐकलं, ते मान्य केलं आणि देव आता पंढरपुरात आहेत आणि पंढरपुरात राहायचं, त्यामुळे रुक्मिणी माता पण तिथे आलेली आहे. रुक्मिणी माता देखील एक वीट घेऊन त्या ठिकाणी उभी राहिली आणि युगे 28 हे दोघं जण आता विटेवरती उभे राहणार आहेत आणि पंढरपूर या कृष्णधामाची ओळख करून आपण पंढरपुरात पोचलेलो आहोत. पुढे आणखीन इतिहास पंढरपुराचा आपण ऐकणारच आहोत, पण उद्याच्या भागात आज इथेच थांबूया. ओम साईराम.